गोंदिया जिल्ह्यामध्ये गेल्या 4 दिवसांपासून होत असलेल्या मुसळधार पावसानं जनजीवन विस्कळीत झालंय. गोंदिया जिल्ह्यातील नदी नाले ओसंडून वाहत आहेत, तर अनेक ठिकाणी जिल्ह्यातले मार्ग पावसामुळे बंद झालेत. गोंदिया जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतात भात पिकांची पेरणी केली होती, मात्र आलेल्या पावसामुळे शेताला तळ्याचं स्वरूप निर्माण झालं. त्यामुळे शेतकऱ्यांचं लावलेलं भात पीक पाण्याखाली गेलेलं आहे. लवकरात लवकर पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी आता शेतकरी करतायत. अमरावतीमध्ये गेल्या 3 दिवसांपासून सुरू असलेल्या सततच्या पावसामुळे सोयाबीन, कापूस, तूर या पिकांचं मोठं नुकसान होत आहे. तिवसा तालुक्यातील शेंदुरजना बाजार गावातील शेतं पाण्याखाली गेली आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अनेक ठिकाणी शेतीला तलावाचं स्वरूप आल्यामुळे शेतकऱ्यांकडनं नुकसान भरपाईची मागणी होतीये. अकोला जिल्ह्यातील अकोटच्या शासकीय ज्वारी खरेदी प्रक्रियेची SIT कडनं चौकशी करण्याची घोषणा पणन मंत्री जयकुमार रावल यांनी केली. पावसाळी अधिवेशनात त्यांनी ही घोषणा केली आहे. यवतमाळमध्ये संततधार पावसामुळे अनेक भागातली शेती पाण्याखाली गेली आहे. सुरुवातीला योग्य पाऊस नसल्यानं पेरणीची कामं रखडली होती, मात्र आता सतत पाऊस असल्यानं पेरणी थांबलेली आहे. तर दुसरीकडे पेरणी झालेल्या शेतामध्ये पीक चांगलं अंकुरलं असलं तरी त्यानंतरची कामं अति पावसामुळे करणं अवघड ठरतंय. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी नवीन योजना सुरू केली आहे. शेतकऱ्यांना पीक कर्ज काढण्यासाठी अनेक अडचणींचा सामना करावा लागतो, त्यामुळे अर्ज द्या कर्ज घ्या अशी ही योजना असून पहिल्या टप्प्यात जिल्ह्यातील 375 गावांमध्ये योजना राबवण्यात येते. या योजनेमुळे आठवडाभरात 15% कर्ज वाटप वाढलंय. अकोल्यातील पातूर इथं आगीखेड रस्त्यावर ट्रॅक्टर पलटी झाला, त्यामुळे शेतकऱ्यांच्या ट्रॅक्टरमधील ज्वारीचं मोठं नुकसान झालं. या रस्त्यावर पायी सुद्धा चालणं कठीण झालेलं आहे. दरम्यान रस्ता लवकर दुरुस्त करावा, अन्यथा जनआंदोलन उभारू असा इशारा देण्यात आला.